विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय याकरता आपण जी व्हिडिओ सिरीज घेऊन आलो आहोत त्यामधील हा पुढील भाग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण असे पंचवीस प्रश्न बघणार आहोत पन्नास गुणांसाठी. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. प्रश्न आणि उत्तर आपण स्वतः देखील खाली कमेंट करू शकता. व्हिडिओला सुरुवात करा. सर्वात पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचा उद्देश काय आहे? महिलांना शिक्षण देणे, छात्र धर्माचा प्रसार करणे, अस्पृश्यता निवारणे की पीडित शोषित समाजाची जागृती करणे? तर प्रश्नाचं उत्तर आपण गेस करून खाली कमेंट करायचं आहे. लक्षात घ्या, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेचा उद्देश जो आहे तो आहे पीडित शोषित समाजाची जागृती करणे. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीस साली पुणे कराराला मान्यता दिली कारण त्यांना विभक्तपणा नको होता, त्यांना स्वतंत्र मतदारसंघ नको होता, सर्वांना समान मतदारसंघ असावे तसे त्यांना वाटे की त्यांना महात्मा गांधींचे प्राण वाचवायचे होते. लक्षात घ्या, डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीस साली पुणे कराराला मान्यता दिली कारण त्यांना महात्मा गांधींचे प्राण वाचवायचे होते. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी कोणासाठी दवाखाने उघडले? मराठ्यांसाठी, अस्पृश्यांसाठी, ब्राह्मणांसाठी की सर्व जमातींसाठी? तर याचं योग्य उत्तर काय असू शकतं? गेस करा आणि खाली कमेंट करा. लक्षात घ्या, शाहू महाराजांनी अस्पृश्यांसाठी दवाखाने उघडले. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला? सत्यार्थ प्रकाश, सार्वजनिक सत्यधर्म, गुलाम प्रथा की जातीय सलोखा? तर सांगायचं आहे महात्मा फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन दोन, सार्वजनिक सत्यधर्म. यानंतर पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांना शिक्षणासाठी परदेशी जाण्यास सर्वप्रथम कोणी मदत केली? प्रार्थना समाज, राजर्षी शाहू महाराज, ब्रिटिश सरकारची शिष्यवृत्ती की छत्रपती सयाजीराव गायकवाड? तर लक्षात घ्या, डॉक्टर आंबेडकरांना शिक्षणासाठी परदेशी जाण्यास सर्वप्रथम छत्रपती सयाजीराव गायकवाड यांनी मदत केली. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर व कोणामध्ये वैचारिक मतभेद होते? डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यापैकी नाही. तर लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकर व लोकमान्य टिळक यांमध्ये वैचारिक मतभेद होते. यानंतर पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या गोलमेज परिषदेला कोणाचे प्रतिनिधी म्हणून हजर होते? अस्पृश्यांचे, काँग्रेसचे, भारत सरकारचे की रिपब्लिकन पक्षाचे?
तर हे अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून हजर होते. यानंतर पुढील प्रश्न, कोणाच्या प्रेरणेने नारायण लोखंडे यांनी मुंबईतील गिरणी कामगारांची संघटना अठराशे ऐंशीमध्ये स्थापन केली? महात्मा फुले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी की यापैकी नाही? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन एक, महात्मा फुले. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन का केले? ऑप्शन एक, त्यात जातीव्यवस्थेचे समर्थन केले होते, स्त्रियांवरील अन्यायाचे समर्थन केले होते, स्पृश्य अस्पृश्य वाद होता की यापैकी नाही? तर डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले कारण त्यात जाती व्यवस्थेचे समर्थन केले होते. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला जर आमचे एफर्ट्स आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप बटन येईल, त्यावर देखील क्लिक करायचं आहे आणि ज्यांना शक्य असेल ते खाली thank you comment करू शकता. पुढील प्रश्न, कोणत्या कालावधीत ज्योतिबा फुले पुणे नगरपालिकेचे सभासद होते? अठराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे ब्याऐंशी, अठराशे पंच्याहत्तर ते अठराशे ब्याऐंशी, अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी की अठराशे सत्याहत्तर ते अठराशे ब्याऐंशी? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन तीन, अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी. यानंतर पुढील प्रश्न, विधवा स्त्रियांच्या केशवपणाची प्रथा बंद करण्यासाठी पुण्यातील नाभिकांचा संप सर्वप्रथम कोणी घडवून आणला? लोकमान्य टिळक, सार्वजनिक काका, गोपाळ गणेश आगरकर की महात्मा फुले? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन चार, महात्मा फुले. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते पुस्तक गोपाळ गणेश आगरकरांचे आहे? गुलामगिरी, गीता रहस्य, गीताई की गुलामगिरीचे अस्त्र? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, गुलामगिरीचे अस्त्र. यानंतर पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या राज्यात मागासवर्गीयांसाठी किती टक्के जागा राखून ठेवल्या होत्या? तीस, चाळीस, पन्नास की साठ? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, पन्नास टक्के जागा राखीव ठेवल्या होत्या. पुढील प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? शेतकऱ्यांचा सूड, ब्राह्मणांचे कसब, शूद्रांचे जीवन की गुलामगिरी? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, शूद्रांचे जीवन. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी कोणते धरण बांधण्याची योजना तयार केली होती? पानशेत, कोयना, जायकवाडी की राधानगरी?
याचं राईट आन्सर आहे ऑप्शन चार, राधानगरी. यानंतर पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांनी कोणत्या मूल्यांसाठी संघर्ष केला? आर्थिक स्वातंत्र्य, राजकीय स्वातंत्र्य, मानवता की समता? प्रश्नाचं उत्तर कमेंट करा आणि लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालय याकरिता आपण पंधरा हजार प्रश्न आणि तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट फक्त दोनशे चाळीस रुपयामध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत. याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा हा कोर्स परचेस करावा लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक आणि कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावरून ॲप डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. परीक्षेत नक्की तुम्हाला फायदा होईल. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, समता या मूल्यासाठी संघर्ष केला होता. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म खालीलपैकी कोणत्या दिवशी झाला? चौदा मार्च अठराशे एक्क्याण्णव, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव, चौदा एप्रिल अठराशे त्र्याण्णव की चौदा मार्च अठराशे त्र्याण्णव? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन दोन, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. यानंतर पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? Buddhism, Buddha and his Dhamma, Hindu आणि बुद्ध की गौतम बुद्ध? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन दोन, बुद्ध अँड his धम्म. यानंतर पुढील प्रश्न, बालहत्या प्रतिबंधक गृह कोणी सुरू केले? लोकमान्य टिळक, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर की महर्षी कर्वे? योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, महात्मा फुले. पुढील प्रश्न, ऑगस्ट एकोणीसशे वीसच्या अस्पृश्यता परिषदेचे अध्यक्ष कोण होते? राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले की महात्मा गांधी? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे राजर्षी शाहू महाराज हे अध्यक्ष होते. यानंतर पुढील प्रश्न, जिवंतपणे आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण आहेत? लोकमान्य टिळक, लोकहितवादी, गोपाळ गणेश आगरकर की महात्मा फुले? तर जिवंतपणे आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक आहेत गोपाळ गणेश आगरकर. यानंतर पुढील प्रश्न, थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव कोणत्या समाजसुधारकावर पडला होता? डॉक्टर आंबेडकर, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले की म गो रानडे? योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन, महात्मा फुले. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी केलेले कायदे कोणते आहेत? प्राथमिक शिक्षण, बालविवाह बंदी, वेठबिगारी पद्धत बंदी की मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, वरील सर्व. म्हणजे अ ब क ड ही जी सर्व कायदे आहेत ती राजर्षी शाहू महाराज यांनी केली आहेत. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचा व्यवसाय कोणता होता?
योग्य उत्तर आहे ऑप्शन चार, माळी. पुढील प्रश्न, डेक्कन एज्युकेशन सोसायटी या नामवंत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? राजर्षी शाहू महाराज, म महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर की डॉक्टर आंबेडकर? तर हा प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तसेच मुंबई उच्च न्यायालय याकरिता मटेरियल हवं असेल तर आपण नक्की परचेस करा. पंधरा हजार प्रश्न आणि तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. New twenty coupon code use केला की ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट म्हणजे साठ रुपये यातून वजा होतील. दोनशे चाळीस रुपयामध्ये मटेरियल मिळेल. यात काय काय मिळणार आहे सर्व डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही फ्री ज्या पी डी एफ आणि ऑनलाईन टेस्ट आहेत त्या तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आवडलं तर त्यानंतर परचेस करा. तसेच आपलं जे दुसरं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला देखील तुम्ही आत्ता सबस्क्राईब करायचे, ज्यावर डेली बेसिसवर आपण त्यावर करंट अफेअरचे शॉर्ट्स आणि व्हिडिओ घेऊन येत असतो. त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेत नक्की होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्षात घ्या, आपलं मुंबई हायकोर्ट ही जी प्लेलिस्ट आहे त्यामध्ये जाऊन आपण आधीचे जे सर्व व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. Thank you.